नमस्कार, गुड मॉर्निंग दोस्तांनो. कुठं निघालोय बघा आज आम्ही पारसच. आंघोळ्या नाही त्या, काय नाही त्या, सकाळ सकाळी उजळायला निघालोय बघा. पोरं आली ती बघा आमच्या पाठीमाग.
व्यायाम करायला.
डोळा माझा बघा किती सुजलाय राव. काल दवाखान्यात जाऊन इंजेक्शन, 2 इंजेक्शन, गोळ्या घेऊन आलो, तरी हलका वाटायला लागला. सुजलेला हाय पर डोळा हलका नाही तर माझा उघडा डोळा असं दुखत होता. इतकं बेकार रांजणवाडी झाली आहे माझी, लय म्हणजे लय बेकार झाले. कुठं निघालोय का?
जळण आणायला.
जळा नाही निघालोय बघा आम्ही तळ्याकडं. पोरानं दमानी या. अरे बापू मोनी आली नाही ती.
ते आताशी उठले रे, झोपेत दात घासली.
आताशी उठली ती. होय, आनंद पण घासले होतात. आणि कुठे चालले बाई? हेने पण घासले जात हे. आणि चेकाळलंय बघा. या हाय आपल्या घरापासला रस्ता माझा बे. मी ह्या रस्त्याने करतो बघा. आता मी तिकडे पलीकडे तिकडे फिरायला जात नाही, इथंच 5-6 येड घालतो. मग जळण नाही कसलं जो. मग चुलीवर एका टायमाला सारखं गॅसवरचं पण खावं वाटत नाही हा. म्हणून म्हणलं पूनमला म्हणलं चल सकाळ सकाळचं देतो तुला तोडून देतलं.
पाऊस पण उघडले.
पाऊस पण आज उघडलं या, म्हणून सकाळ सकाळचं आलोय बघा. एक चिलार हाय या इथं, पहिली काढून टाकलेली आहे JCB ना. मग तेच म्हणलं आपलं त्याच्याचं काय मोठं मोठं सॉट जरा. या या दमान, अरे दमान आणायला थांबा गेला का न काय लागा न आणि रडतंय मागं लागा नंतर तुम्ही पळता विर पुढं. नटलंय बघा, बघा किती नटलं या, लय नटलं या. दमान दमान इकडे इकडे आणो, इकडे तिकडे नाही जायचं आपल्याला, इकडे या. कुत्र बी आले बघा आमच्या संग, मालकाचं राखान.
बुट बसते ना तुझं.
आणि आता चुई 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 बूट वाजतो या. दोस्तानो, झालं का नाही आंघोळ पाणी सगळ्यांची? आज आमचा बिगर आंघोळीचाच व्हिडिओ आहे बघा. कशी केस बिस सगळीकडे, सगळ्याची केस इसकटली ती. पर सकाळ सकाळ म्हणलं जरा आंघोळीच्या आधी जरा काम केलं म्हणजे जरा बरं असतंय म्हणलं. आणि जळान चुलीफळ असलं म्हणजे माणसाला जरा करमतं, चार भाकरी बिकरी थपा येते त्या. माझी तर काय श्रावणी जाया, त्यामुळं काही विषय नाही. आता एक महिनाभर आपले निवांत आहे बघा, उपवास आपला. तळ आहे बघा, बघा तळ्याकडे आलं दिसलं का बघा, हे कसं दिसतंय तळ फुलच भरणार. मी जिथं उभा राहिलोय का सध्या हिथं पाणी येतं, ह्याच्या पण पलीकडं काय करायचं, ह्या ऊसात पाणी शिरतं, एक तुकडं ही पूर्ण ऊसात जातं बघा. पण काय करणार, पाऊसच नाही तर काय करणार. पोरानो खेळता का तुम्ही इथं? इथं खेळता का? इथं खेळा, इथं इथं खेळा, इथं इथं बसा. आणायला ध्यान ठेवा, माती खाऊन. हा इथं बसा, हलू नका.
आणि आश्चर्यचकित झाला मला इथं बसून
आणत बसली बघा तर रोसून बसली काय. हा थांबा तर हो, माती ही त्याला खाऊ देऊ नका. तर ही तर हाय दोस्तानो, बघा ही चिलार हाय वाळलेली दिसली का? ही चिलार हाय. आता आम्ही हिचं जळण करणार आहे लाकडं लाकडं लाकडं. तर मी आता तोडतो, राहू मी तोडतो.
तोडते मी.
अगं तोडतो मी. बघा बायको बघा ताकदवान कशी गेली तर लगेचच वरचं ते नाणग्यात हान ते आडवे येतील कुराडीने दाब पलीकडं, दाबाय असतं पलीकडं. अगं ते हा ती दाब खाली. हा हा हे का आणतो मी, तू धर कॅमेरा, मी धरतो. आण मी देतो तुझा नका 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 सोडून मोठी मोठी लाकडं.
तुम्ही बी इतका कवा तोडायचा?
अगं लगेच तोडतो मी, तुझा नेम नाही बसत तिकडं. आण कुराडा मोठी आहे. आपला जीव बारकाय नाद कशाला करावं? जीव बारकाय बरं उगाचच नाद करते या. नाही वडत पण मा आण इकडं आण म्हणल्यावर आणणार नाही. आण इकडं.
बारके पण काटके घ्यायचे ते.
बारक्या पण घ्यायचं, थोडे थोडे घ्यायचे जरा.
पेटवणे लागते.
हे मोठाड मोठाड असले घ्यायचं जरा, म्हणजे भारी पडतं या. आई आमची असलं कणा मोडत होती पायान कुराड कुठली आई घ्यायला. आईचा नाद करून काय चालाय, शब्दा शब्दाला आई आठवती. आई होती जळान सुद्धा कमी पडत नव्हतं, तितकं आई जळान आणत होती.
सावकाश तोडा, काटा लागेल.
आय पायान अशी आमची आई नुसती.
दमान. ह्याला खाली एक ठापा आहे.
चालू आहे दोस्तांनो बघा हे असं तोडायचं. गोतलं ह्यात हो, थप्पाच तोडावा लागतो या आयडिया ना.
आड असते कुराड. करा करा, व्यायाम करा. इकडे पोरं व्यायाम करायला लागली बाबा.
आयडिया ना अगं हे असं काढा, असं काढावं लागते.
कुठं चालला व्यायाम करायला?
असली एक दोन चार लाकडं असली ना मग काय कमी पडत नाही.
इतकं लांबड
घरी गेल्या जरा फोडू की.
ते हातात घ्यायची का?
हा मोठाड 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 काढू घ्या आधी. कुठलं काढू बरं आता?
सुचू नका.
ते असलं पण लागतंय स्वयंपाकाला.
ते खालचं काढा आधी, ते खाली आहे ते.
हा
असलं काट्याच जळाना आता लय दिवस झालं काढलं नाही.
काट्याच चांगलं,
भिजलं तरी पेटतं घरी.
जितकं काट्या जळण असेल का व्यवस्थित. अरे पोरं कुठे गेली?
व्यायाम करते ती.
दिद्या
हाय ते तिकडे वाटेला.
कुठे गेलाय का? गुडलेव या इकडे. उग पोरगी दमवू नका, इकडे या.
इकडे गेले तो का पोरं डांबाकून आली तो का ती दिसली का बारकी बारकी.
पाय दुखाय या या मी या या मी या या म्हणून पाय दुखतील त्यांचं.
आता पोरगी बारकी तर कुठं बसती या, तिला लय याड आहे फिरायचं. घरी सुद्धा ती 5-6 किलोमीटर फिरत असेल दिवसात. ती बारकं राहू द्या, मी मोडते लाकडं तेवढी काढा बाहेर.
याचं भाग करू का?
करा की ती बांधायला गटुड्यात बांधून घ्यायचं तसलं.
बारकं तर लय भारी जळतं जाण. कोणीकडे कॅमेरा धरलाय तो? वर आबाळ धावतीयस का?
तुम्हाला लावती
मला धावते का आबाळ?
असं तुम्ही दिसताय की लाकडं कशी मारताय. दीदी जरा आड्याला येऊन बसली.
काय झालं? हा, इथं पप्पा जरा फडते तर या. तर चला, मी मुडती आता, तुडती. तुम्ही तोडा, मी मुडवून घेते हो.
देतो की तुला असलं असलं तोडून.
मी मोडते किती काटकी हातानं.
शेलक शेलक न्यायचं.
बारकं बी न्यायचं जरा, गिळून मसळून न्यायचं सगळंच.
असल्या काटकी असल्या म्हणजे चांगलं हे होतं.
होय.
कळलं का?
हा.
ते लय बारकाट आहे असलं. दोस्तानो, चालू आहे बघा आपलं नियोजन असं. तर कसं आहे आज सकाळ सकाळचं काम, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोण कोण असं बायकोला जळान फोडून देतं, जळान काढून देतं, ते पण सांगा. बाय.